नमस्कार मंडळी, तुम्ही म्हणत असणार आता रेडी होऊन तुम्ही दोघं कुठंच जात आहे, तर आम्ही दोघं नाही, फक्त मी एकटाच जाणार आहे फिरायला. आणि मी फिरायला कुठं जाणार आहे ते तुम्ही ते पाहण्यासाठी पूर्ण वॉक ब्लॉग पाहत राहा, थोडंही स्किप करू नका कृपया करून. तर बघा आता आम्ही जात आहे, ताई मला सोडून देते जिथून आम्हाला जायचं आहे तिथे. बघा कसे एकदम हळूहळू हळू अशी गाडी एवढी एवढी हळू चालवते ना गाडी, कुठं जायचं म्हटलं आणि हिला सोबत नाही घ्यायचं तर ही गाडी एकदम हळू चालवणार, बिलकुलही स्पीडनी चालवणार नाही. आणि तेच जर हिला जायचं असलं तर ही एवढ्या स्पीडमध्ये चालवते. बाबा रे बाबा, विचारूच नको. मग पोचलो आपण मस्त. बघा कशी तोंड लपवते, बघा बघा. म्हटलं आज घेऊन घेऊ बिचारीला, गरीब गरीब आहे ना ते, गरीब लोक व्लॉगमध्ये घेत नाही, पण म्हटलं घेऊन घे चला. बघा मी कसं हँडसम वगैरे दिसत आहे ना मस्त. अरे आपण आहेच हँडसम, बट राहत नाही ते गोष्ट अलग आहे, बरोबर. मग काय एकदम बसमध्ये डायरेक्ट. आता तुम्ही बोलत असता की मधली क्लिप कुठं गेली, तर मी विसरून गेलो शूट करायचं, तेवढं ॲडजस्टमेंट करून घ्या. आणि बघा आता इथे आपण थांबलो आहे, कारण की खूप थोडासा लांब प्रवास आहे, तर त्यामुळे टी रेस्ट, कारण की झोप पण खूप जास्त येत होती. आणि घेतला मग आपण टी ब्रेक मध्ये. मग सर्वांना आपलं जसं आपल्यासोबत आलेले खूप खूप आम्ही खूप सारे लोकं होते, एक वीस वीसपर्यंत, एक एकोणवीस वीसपर्यंत लोकं होते. आणि मग व्हिडिओ शूट करत असताना माझी नजर गेली या घरावर. खूपच एकदम शांत वातावरणामध्ये हे घर, असं वाटत होतं कोणी तिथून वरतून पाहत आहे. मग मॉर्निंगमध्ये पोचलो आम्ही बीचवर, एकदम मॉर्निंग मॉर्निंगमध्ये जसं चार पाच वाजता पोचलो असणार तेव्हाचा व्हिडिओ केलेला शूट. एवढा भारी असं वातावरण, एवढा भारी आवाज लाटांचा, खूप जास्त भयंकर असा आवाज, बाप बाप. तिथं भेटले मग आपल्याला डॉगेश भाय. हे डॉगेश भाय म्हणजे बीचचे गार्ड, मालकच म्हणू शकता आपण. मग काय भाई एकदम असे गु ते दगडावर उभे राहून एवढी भारी पोज. मग काय रील्स बघा कशी सिनेमॅटोग्राफी. भयंकर भारी आहे, पण मस्त होतं पूर्ण ट्रिप. मग काय केलं आपले थोडं एक दोन शूट आलं नाही, पूर्ण नाही आलं आहे, कारण की मी एकटाच होतो तिथे, कोणी व्हिडिओ रेकॉर्डिंग वगैरे करणारं नव्हतं. मोबाईल पण मी असा एकदम असा ओल्या जागेमध्ये ठेवला होता, भीती पण वाटत होती पडला वडला कोणी घेऊन गेलं तर, तरी पण हिंमत करून शूट केला एक व्हिडिओ, तुम्ही पाहू शकता.
मस्त असं वातावरण, एकदम रम्य, पूर्ण असा आवाज शांत एकदम, पाण्याचा आवाज भारी मस्त नेचर. तिथलं वातावरणच एवढं भारी आहे की यायची इच्छाच नाही होत इकडं रिटर्न. मग काय एक समोरून फ्रंट शूट बघा, ही एवढी ट्राय करत होती व्हिडिओमध्ये यायची, काय विचारूच नका. बघा कसं कसं दिसतं तुझं, तुमचं भाऊ हँडसम आहे, बट राहत नाही ते गोष्ट अलग आहे, पण हँडसम तर आहे. एक नॉर्मल शूट, फर्स्ट व्लॉग आहे तर थोडं ॲडजस्टमेंट करून घ्या, कारण की मी आधी कधी व्लॉग वगैरे असं शूट नाही केलं. मागून येणारे लाटा, बापरे बाप, भयंकर. मग काय आपल्याला दिसला ना भाई जलपरी, जलपरी नाही स्टिंगरे, भयंकर असा मासा एकदम पूर्ण किनाऱ्यावर येत होता, पूर्ण किनाऱ्या, थोडीही भीती नाही त्याला. अशी मला कम नाही नाही म्हणता म्हणता पाच ते सहा मासे दिसले. बघा तुम्ही बघू शकता तर व्हिडिओमध्ये बघा, मी आता झूम करतो एक सेकंड, झूम करून बघा, एवढे भारी होते आणि एवढे चपळ, भयंकर, पूर्ण किनाऱ्यापर्यंत येत होते, पूर्ण किनाऱ्या किनाऱ्यापर्यंत, आणि खूप जास्त चपळ, भयंकर अशी चपळ. एक नाही इथे खूप सारे होते, मी तरी मग मी स्वतः पाच ते सहा पाहिले, आणखी किती असणार काय माहीत. एकदम पायाजवळ यायची, एकदम पाय, एक ते एकदम मस्त छोटासा होता आहे, मी व्हिडिओमध्ये रेकॉर्ड केला आहे, एकदम छोटासा असा स्टिंगरे. मग काय, मग पाहिली बघा ही पॅराग्लायडिंग, जर दोरी तुटली झालंय मग, मग उडून कुठं जाणार, मग भावाला शोधत फिरावं लागणार. बघा कशी पॅराग्लायडिंग करत आहे लोक, मस्त एन्जॉय. मला तर भीती वाटते बाबा, मी नाही गेले. मला पॅराग्लायडिंग वगैरेपासून खूप जास्त भीती वाटते, खूप जास्त. जीवाची असं जीवाला खूप जपतो मी, खूप जपतो. मग हा आमचा, आम्ही जिथे थांबलो होतो रिझॉर्ट, हे बघू शकता, भारी असा रिझॉर्ट, ड्रीमलँड, स्टार्टिंग एंट्री. तिथे साईडला माझी रूम स्पेशल, मस्त भारी, एकदम भारी असं वातावरण, असं इच्छाच नाही होत एक वेळ गेल्यानंतर मग रिटर्न यायची बिलकुल इच्छाच नाही होत. समोर तुम्ही पाहू शकता देऊळ मस्त, आणि अशीच कॉटेजमध्ये रूम बनवलेली होती, एकदम निसर्ग निसर्गरम्य वातावरण, एकदम शांतता. एक वेळ तिथं गेलं ना तर रिटर्न यायची इच्छा बिलकुलच इच्छा नाही व्हायची, एवढं भारी असं वातावरण. मग बघा रिटर्न रिटर्न येतानाचा आरामात असं आम्ही तिथून ऑलमोस्ट दोन वाजता निघलो होतो तिथून दापोलीवरून, तरी आम्हाला इथे रात्री पोचता पोचता नऊ साडेनऊ वाजले. आणि रस्ता पण खूप लांब होता आणि खूप लंबा प्रवास होता, त्यामुळे लेट झाला आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त असं वातावरण आहे, एकच नंबर. तरी तुम्ही एक वेळ तरी व्हिजिट करा दापोली, खूप चांगलं असं ठिकाण आहे. Thank you.